प्रजापिता ब्रह्मकुमारींच्या वतीने वसई विरार परिसरात नशामुक्ती जनजागृती अभियान राबवले. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय वसई आणि ब्रह्मकुमारी आबू राजस्थान यांच्या संयुक्त विद्यमानाने वसई, विरार, नालासोपारा व सफाळे या ठिकाणी नशामुक्ती जनजागृती अभियान राबविण्यात आले. या उपक्रमात समाजातील तरुणांना तसेच इतर नागरिकांना नशेपासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. आजच्या घडीला तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर नशेच्या आहारी जात असून त्यामुळे अनेक कुटुंबांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे, हे लक्षात घेऊन ब्रह्मकुमारी संस्थेच्या वतीने नशेच्या दुष्परिणामांविषयी जनजागृती करण्यात आली. या अभियानादरम्यान नशा जीवन नष्ट करते, शुद्ध जीवन आनंद देते हा संदेश अनेकांना देत अनेक ठिकाणी मार्गदर्शन सत्रांचे आयोजन करण्यात आले. विशेषतः नशेच्या आहारी गेलेल्या व्यक्तींनी हे व्यसन सोडावे व इतरांनी सुद्धा यापासून दूर राहावे याकरिता समुपदेशनही करण्यात आले. या जनजागृती मोहिमेसाठी ब्रह्मकुमारी वसई येथील प्रफुल्लाबेन आणि भारतीबेन यांनी विशेष मार्गदर्शन केले. त्यांना संस्थेच्या इतर सदस्यांनी सक्रिय सहकार्य केले. हा उपक्रम संपूर्ण पालघर जिल्ह्यासाठी एक सकारात्मक संदेश ठरला असून अशा उपक्रमांद्वारे समाजात सकारात्मक बदल घडविण्याचा प्रयत्न प्रजापिता ब्रह्मकुमारी संस्थेच्या वतीने सातत्याने केला जात आहे.
पता है कि ये व्यसन, ये सब लेना बुरा है, फिर भी हम ले रहे हैं, हम उसके अधीन है, है ना? माना हमारा मन अभी भी सोया हुआ है, तो उस मन रूपी कुंभकर्ण को जगाने ये कुंभकर्ण आया है। तो जैसे ही हम अपने अंदर से इस मन रूपी कुंभकर्ण को जगाएंगे, इन व्यसनों से लड़ेंगे, इनसे छूटेंगे, वैसे हमारा उत्थान होगा, हमारे परिवार का भला होगा।
यह सब मैं क्या देख रहा हूँ? आपने मुझे क्यों जगाया?
प्रिय आत्मन, अब सोने का समय नहीं है, क्योंकि सृष्टि परिवर्तन की बेला चल रही है। निराकार शिव परमात्मा इस धरा पर साकार मानवीय तन में अवतरित होकर मानव को देव बनाने की श्रेष्ठ शिक्षा दे रहे हैं। इसीलिए अब अज्ञान नींद से जागो।